नमस्कार मित्रांनो, welcome to my YouTube channel gB tALeS. कसे आहात सगळे? मजेत ना? मला मिस केलं की नाही? त्या रात्रीच्या भरपूर यशानंतर परत एकदा घेऊन आलो आहे तुमच्याकरता एक नवीन कथा. नक्कीच तुम्ही एक्सायटेड असाल ना? तर यावेळी कथेचं नाव आहे Chimurdi. चला तर मग आणखी विलंब न करता सुरू करूया एक नवीन कथा, जिचं नाव आहे Chimurdi. कधी कधी आयुष्यात आपल्याला असे काही व्यक्ती मिळतात की ज्यांच्यामुळे आपलं सगळं आयुष्यच बदलून जातं. मी स्वप्नात देखील असा विचार केला नव्हता की कुणासोबत असं कसं होऊ शकतं. काय झालं होतं नेमकं? चला तर मग जाणून घेऊया या कथेत. आज 1 जानेवारी 2017. नेहमीप्रमाणे मी ऑफिसमधनं काम निपटवून घरी यायला निघालेलो होतो. आज वर्षाचा पहिला दिवस आनंदाने साजरा करायचं असं मी आणि माझ्या मित्रांनी ठरवलेलं होतं. नेहमीप्रमाणे उत्सवाकरिता लागणाऱ्या वस्तूंची जबाबदारी त्यांनी माझ्यावर सोपवलेली होती. वाटेत येत असताना लागणाऱ्या सगळ्या वस्तूंची खरेदी मी केली आणि घरी यायला निघालो. पण तितक्यात मला आठवलं की आज माझा मित्र ऋषी याचा वाढदिवस सुद्धा आहे. तर काहीतरी भेटवस्तू देऊन त्याचा वाढदिवस आनंदाने साजरा करायचं असं ठरवून मी एका भेटवस्तूच्या दुकानात गेलो. ऋषीला काय भेट देऊ काही सुचत नव्हतं. कोणती भेटवस्तू द्यायची या विचारात असताना अचानक माझं लक्ष दुकानाच्या पुढच्या बाजूला असलेल्या काचेवर गेलं. तिथे एक छोटीशी Chimurdi खूप कुतूहलाने टेबलवर असलेल्या रिमोट कंट्रोलच्या गाडीला बघत बसलेली होती. ती आत आली आणि दुकानदाराला त्या गाडीची किंमत विचारायला लागली. त्यावर दुकानदाराने तिला गाडीची किंमत 100 रुपये असल्याचे सांगितले. हे ऐकताच चिमुरडीने तिच्या हातात असलेली पिगी बँक दुकानदाराला दिली. नंतर दुकानदाराने त्यात असलेले पैसे मोजले आणि चिमुरडीला म्हटले की त्यात पैसे अपुरे आहेत, मी तुला ही गाडी देऊ शकणार नाही, कारण तुझ्या पिगी बँकमध्ये तेवढे पैसे नाहीत. असं ऐकून ती Chimurdi खूप निराश झाली आणि शेवटी दुःखी चेहरा घेऊन तिथनं निघून गेली.
दुकानाच्या एका कोपऱ्यात मी माझ्या मित्राकरिता भेटवस्तू शोधत होतो, पण माझं सगळं लक्ष चिमुरडी आणि दुकानदाराच्या बोलण्याकडेच होतं. चिमुरडीला निराश बघून मला राहवलं नाही. मी पटापट मित्राकरिता भेटवस्तू घेतली आणि बाहेर निघालो. बाहेर निघता क्षणी बघतो तर काय, ती बिचारी छोटीशी चिमुरडी रस्त्याच्या कडेने असलेल्या बाकेवर रडत बसलेली होती. मी तिच्याकडे गेलो आणि विचारलं, चिमुरडे, तू का रडतेस? त्यावर ती म्हणाली,
काका, मला ती गाडी खरेदी करायची आहे, पण दुकानदाराने म्हटले की माझ्या पिगी बँकमध्ये अपुरे पैसे आहेत. पण मी जेव्हा गाडी खरेदी करण्याकरिता घरून निघाले तेव्हा माझ्या पिगी बँकमध्ये पूर्ण पैसे होते. मला ती गाडी माझ्या भावाकरिता खरेदी करायची आहे, कारण 2 दिवसांनी त्याचा वाढदिवस आहे आणि मला ती गाडी त्याला भेट द्यायची आहे. पण आज सकाळी माझ्या वडिलांनी मला सांगितले की माझा भाऊ देवाघरी गेला आणि माझी आई सुद्धा लवकरच देवाघरी जाणार आहे, म्हणून मला ती गाडी हवी आहे, जेणेकरून आई माझ्या भावाला माझी भेटवस्तू देऊ शकेल. आता मी काय करू? माझ्याकडे पैसे नाहीत. पण माझे वडील नेहमी म्हणतात की देव नेहमी चांगल्या माणसांची मदत करतो आणि मला पूर्ण विश्वास आहे की मला देव नक्की मदत करेल आणि मी ती गाडी विकत घेऊ शकेल.
चिमुरडीचे असे बोलणे ऐकून मी थक्क झालेलो होतो. मला काही सुचेनासे झाले आणि माझ्या डोळ्यात अश्रूसुद्धा येऊ लागलेले होते. मनात विचार आला की चिमुरडी किती निर्मळ आणि निष्पाप आहे. तिला काहीच माहिती नाही तिच्यासोबत काय घडले होते ते. पण स्वतःला सावरून मी चिमुरडीला म्हटले की, चिमुरडे, आपण एक काम करूया का? आपण तुझी पिगी बँक पुन्हा तपासूया. त्यावर चिमुरडी म्हणाली,
पण त्यात पैसे अपुरे आहेत असे दुकानदाराने मला म्हटले.
नंतर मी तिला म्हटले की मी एकदा तुझी पिगी बँक तपासून बघतो. मी जेव्हा पिगी बँक तपासून बघितली त्यामध्ये 50 रुपये कमी होते.
मी चिमुरडीच्या नकळत तिथे 100 रुपये ठेवले आणि तिला म्हटले की आता तू तुझी पिगी बँक तपासून बघ, त्यात पूर्ण पैसे आहेत. एवढे बोलून मी तिथनं निघून आलो आणि दूर एका कोपऱ्यातून त्या चिमुरडीला बघू लागलो. मी तिथनं निघाल्यावर चिमुरडीने पैसे मोजलेत आणि त्यात 150 रुपये बघितले. ते बघून ती खूप खुश झाली आणि म्हणाली,
देवाने माझी मदत केली, मला 50 रुपये जास्त दिलेत. आता मी माझ्या भावाकरिता गाडी घेऊ शकेल आणि माझ्या आईकरिता फुले सुद्धा घेऊ शकेल.
इतकं बोलून ती चिमुरडी निघून गेली. पण तिचे बोलणे ऐकून माझ्या अंगावर काटे आलेले होते. एकीकडे मला काही सुचेनासे झाले तर दुसरीकडे मला वाटले की ती चिमुरडी खोटं तर बोलत नसणार ना? या विचारांशी मी तिथनं निघून आलो. जे काही घडलेलं होतं ते न विसरण्यासारखं होतं. नवीन वर्षाचा पहिला दिवस साजरा करणार होतो, पण आता काहीच करण्याची इच्छाच उरली नव्हती. मी माझ्या मित्राकडे गेलो, त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देखील दिल्या आणि जे काही घडलेलं होतं ते कोणालाही कळू न देता मी तिथनं निघून आलो. आज मला त्या छोट्याशा चिमुरडीच्या घटनेमुळे झोप येणार नव्हती, पण कसाबसा मी बिछाण्यावर पडून राहिलो आणि सकाळ कधी झाली कळालंच नाही. मी नेहमीप्रमाणे आईला चहा आणि वर्तमानपत्र मागितला आणि वाचायला सुरुवात केली. वर्तमानपत्राच्या दुसऱ्या पानावर असलेली बातमी मी वाचली आणि माझ्या पायाखालची जमीनच सरकली. एका क्षणाकरिता मला विश्वासच बसेनासं झालं. त्यात ही बातमी होती की एका दारू पिलेल्या कार ड्रायव्हरनी एका आई आणि त्याच्या मुलाला धडक मारली आणि त्यात मुलगा जागीच ठार झाला आणि आई हॉस्पिटलमध्ये शेवटचे श्वास घेत आहे. ही बातमी वाचता क्षणी मला धक्काच बसला आणि माझी दातकिळीच बसली. अचानक माझे अश्रू थांबेनासे झाले. माझं हृदय दुःखाने भरून आलेलं होतं. बातमी वाचल्यावर मला खूप अस्वस्थ वाटू लागलेलं होतं आणि सतत चिमुरडीचा चेहरा डोळ्यासमोर येऊ लागलेला होता. मी विचार केला की मी त्यांच्या दुःखात सामील होणार आणि त्या चिमुरडीला भेटायला जाणार. नंतर मी लगेच वर्तमानपत्र उचललं आणि त्यात हॉस्पिटलचा पत्ता शोधला. वर्तमानपत्राच्या पत्त्यावरून मी हॉस्पिटलला पोहोचलो.
तिथे चौकशी केल्यानंतर मला जे कळलं ते ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकलेली होती. काय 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 तिच्या आईचा पण मृत्यू झालेला होता. हे कळता क्षणी मी मनातून पूर्णपणे खचलेलो होतो. असं वाटत होतं की इतकं मोठं दुःख बिचाऱ्या चिमुरडीच्या वाटेला का आलं होतं? माझे डोळे अश्रूंनी भरून आलेले होते आणि माझ्या डोळ्यासमोर सतत चिमुरडीचा चेहरा परत परत येत होता. नंतर हॉस्पिटलमधनं मला त्यांच्या दफनघरचा पत्ता कळाला आणि मी तिथे जाऊन पोचलो. तिथे बिचारी चिमुरडी तिच्या बाबांसोबत उभी होती आणि समोर तिच्या आईचं प्रेत ठेवलेलं होतं. ज्यावेळी मी तिच्या आईच्या प्रेताकडे बघितलं, तिच्या हातात तीच रिमोट कंट्रोल गाडी होती जी चिमुरडी त्या दुकानातनं घेऊन आलेली होती आणि तिच्या हातात तेच फुलांचं गुच्छ होतं जे तिने बाजारातून घेतलेलं होतं. हे सगळं बघून माझ्यात काहीच बोलण्याची हिंमत उरलेली नव्हती. मला काही सुचत नव्हतं की मी चिमुरडीच्या समोर कसं जायला हवे. बिचारी चिमुरडी आणि तिच्यासमोर आलेलं हे खूप मोठं दुःख. नंतर मी कसंबसं चिमुरडीच्या डोक्यावर हात ठेवला आणि तिला दिलासा देण्याचा प्रयत्न देखील केला आणि नंतर तिथनं निघून आलो. आज जे घडलं होतं याचा मी स्वप्नात देखील विचार केला नव्हता. ते म्हणतात ना, आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुम्हाला काही ना काही शिकायला मिळतं आणि नेमकं माझ्यासोबत तेच घडलेलं होतं. आज एका छोट्याशा चिमुरडीने आयुष्याचं बहुमूल्य पाठ मला शिकवलं होतं. आपल्या घरच्यांबद्दल इतकं प्रेम आणि आपुलकी बाळगणारी ती चिमुरडी आज पोरकी झालेली होती. भावाबद्दल इतकं प्रेम आणि आईकरता इतकी माया आणि इतकी निष्पाप कोमल मनाची ती चिमुरडी, तिच्या आयुष्यात आलेल्या दुःखाची जाणीवसुद्धा त्या चिमुरडीला आज नव्हती. अशा त्या चिमुरडीला मी कधीही विसरू शकणार नाही. बिचारी चिमुरडी, तिची काहीही चुकी नसताना तिच्या वाटेला हे खूप मोठं दुःख आलेलं होतं. मित्रांनो, या सगळ्या घटनेची जबाबदारी आपलीसुद्धा आहे. आपण सुद्धा या घटनेला तितकेच जबाबदार आहोत.
जर आज त्या कार ड्रायव्हरनी दारू पिऊन गाडी चालवली नसती तर आज त्या बिचाऱ्या चिमुरडीच्या आयुष्यातून तिच्या आई आणि भावाची सावली गेली नसती. आणि तसेच ज्याप्रमाणे आजकालची पिढी ज्या वेगाने गाडी चालवतात त्यामुळे ती आपला तर जीव धोक्यात घालतातच, पण दुसऱ्यांच्या पण आयुष्याशी सुद्धा खेळतात. म्हणून माझ्याकडून आणि त्या चिमुरडीकडून सर्वांना हीच विनंती आहे की कृपया वेगाला आवरा, जीवाला जपा, स्वतःही सुरक्षित राहा आणि दुसऱ्यांना सुद्धा सुरक्षित असू द्या. आज एक चिमुरडी पोरकी झाली, उद्या मात्र हजारो चिमुरड्या पोरक्या होऊ शकतात. तेव्हा माझ्या त्या चिमुरडीचं ऐकाल ना तुम्ही? काय मित्रांनो, ऐकाल ना? आवाहन चिमुरडी. तर मित्रांनो, कशी वाटली माझी नवीन कथा चिमुरडी? चांगली वाटली ना? तर कुठे जाताय? लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा आपण भेटू एका नवीन कथेसोबत. तेव्हापर्यंत बाय बाय.